कसा झाला? काही जरी असं यांनी घराला बाहेर परत इथला आहे तिकडे आमच्या इकडे.
नवर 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 देव नवरी.
मी आली. काय हो? हा, बर बर. काय चालवलंय? हो का, हो का, पळावले पळावले. कुठे चालवले? हाय का <laughs> तुमचं आहे आता गोडव्याचं होय. तर चला, कस काय कस काय पैसे देतात होय?
माझी सून आहे.
सून आहे तुमची होय? माझ्या भावाला दिला बाई. तर चला, इकडे बघा. नाव नाव होय. काय? हा हा, असू द्या असू द्या, हो द्या हो द्या. कुठं लसूण पेरला काय माहिती. तर ह्या वर माहित होय, नवरदेवाची मम्मी होय. तुम्ही ओळखता त्यांना. ही परत आमच्या आजी होय. आजी, आज सासूबाई बरोबर का?
हा, सासूबाई नात आहे माझी, नात.
हा.
नात सून बी नाही, नात आहे.
नात सून नाती सारखीच आहे की होय.
नातच म्हणली की.
माझी आणि मी नात होय. नात सून काय नात काय एकच होय. आणि आमच्या घरात सगळीच लय छान आहेत बरं का, अजिबात नाही, सगळी मिळून मिसळून राहतात होय. तर चला, म्हणलं काढावं छान असा एक व्हिडिओ.
Bye bye.
ह्यांचं चाललंय कॉन्टॅक्ट होय.
ए, कॉपीराइट पडेल, बंद कर, बंद कर.
<laughs> कशाचं कॉन्टॅक्ट चाललंय माहिती का?
ड्रेसचा.
आमच्या पण आवड होय. हा? तर घेऊया आपण मस्त असा.
Same same.
Same same तिघींना हो.
बँड वाजवायला.
बँड वाले.
काय होतंय?
तर असू द्या. शेवट एंड म्हणलं इथं करावं. छोट्या नंदू, मोठ्या नंदुबाईपासून सुरू आणि बारक्या नंदुबाईपाशी बंद. ही सगळ्यात छोटी होय. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ?
पण त्या इथं.
हा, सगळ्यात. तर बाय सगळ्यांना.
खाली म्हणजे काय मागे घालून बसायचं होय.
काय चाललंय मग?
जे तुमचं चाललंय.
<laughs> ते आमचं होय. तुमचं काय चाललंय? कुलवरी बाय तुम्ही हा होय. तर का मी शोधते अश्विन ताईला, कुठे गेला कुठे गेला, आणि ती हो का इथं बिंडकुळी खाली बसून काढते त्या व्हिडिओ. <laughs> मी हुडकून हुडकून दमून गेली. हा, मला वाटलं गेलाच तुम्ही तिकडं, ऊन लागतंय म्हणून. <laughs> तर चला.
आरती वाळू म्हणजे बाई वाळू का मूळ माय जगदंबा. जय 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 जय. घडी घडी गाईचा संबळ वाजला, देवीचा संबळ वाजला. संबळाच्या नाद, संबळाच्या नादाईचा अंबर गरजतो. जय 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 जय. जटा विक्राळ अंबाबाई, जटा विक्राळ. हाती त्रिशूळ भाला, हाती त्रिशूळ भाला, आईनं दैत्य मारिला. पृथ्वीच्या देवा, पृथ्वीच्या देवा, तुझा केला अहंकारा. तनन देवा रूप मल्हारी येतो.
सातारा खंडोबा येतो सातारा. शीलवंत वाणी, शीलवंत वाणी संगे म्हाळस सुंदरा. लालधन्याला छत्री सोन्याची, देवाला छत्री सोन्याची. शामृगाचं अंड, शामृगाचं अंड, पूजा होती देवाची. बोलाई राजा रे रे. ओ सदानंदाचा येळ कोडगे.
आता वर ताट्या.
अगं मार्ग माळा येला, मार्ग माळा येला, तुळजापुराच्या वाटावरी काय वाटावरी.
हे देव त्याचं पाय दुखू लागते. तिथं वा जागा नाही.